वाटत नव्हते जरी मला, फुटेल ह्या दगडाला पाझर वाटत नव्हते जरी मला, इथे आजवर नडून गेल्या होत्या लाखो सरी मला, पण एके दिवशी अंगावर जाणवली शिरशिरी मला. तिसऱ्या माळ्यावरच्या दिसली व्हरांड्यात ती उभी मला. तिसऱ्या माळ्यावरच्या दिसली व्हरांड्यात ती उभी मला. टकमक त्या नजरेला भिडली भिरभिरणारी नजर. टकमक त्या नजरेला भिडली भिरभिरणारी नजर. चार शब्द मग बोलायाला सुचले हे अधर. टकमक त्या नजरेला भिडली भिरभिरणारी नजर. चार शब्द मग बोलायाला सुचले हे अधर. अन तितक्यातच जरा पुसटसे हसली ती पाहुनी मला. तिसऱ्या माळ्यावरच्या दिसली व्हरांड्यात ती उभी मला. तिसऱ्या माळ्यावरच्या दिसली व्हरांड्यात ती उभी मला. तिच्याच खातर त्वरित उघडले फेसबुकावर खाते. तिच्याच खातर त्वरित उघडले फेसबुकावर खाते. पुढे पुढे मग मेसेंजरवर जुळले आमुचे नाते, नाते. तिच्याच खातर त्वरित उघडले फेसबुकावर खाते. पुढे पुढे मग मेसेंजरवर जुळले आमुचे नाते. हाय हॅलो जेवण झाले का, सुचली ही चौकशी मला. तिसऱ्या माळ्यावरच्या दिसली व्हरांड्यात ती उभी मला. तिसऱ्या माळ्यावरच्या दिसली व्हरांड्यात ती उभी मला. भानगडीत ह्या सगळ्या झाला अभ्यासाचा बट्ट्याबोळ. भानगडीत ह्या सगळ्या झाला अभ्यासाचा बट्ट्याबोळ. जुळता जुळता यमक चांगले, अडखळली कवितेची ओळ. मृगजळ मृगजळ इच्छा साऱ्या, मृगजळ स्वप्ने सारी. मोहाच्या ह्या डोहामध्ये तहान तगमगणारी. मग एका सायंकाळी मी हात सोडला तिचा. हट्ट असा जीव घेणा केला, कंठ दाटला तिचा. मला म्हणाली ती, जमवूया बघूया थोडी वाट. तिला म्हणालो मी, थांबूया सोडूया हा काठ. पुन्हा एक अर्धवट सोडली गोष्ट अशी वाऱ्यावर. आणि जन्मभर उभा राहिलो ताठ कळत दारावर. आता सुद्धा स्वप्नामध्ये दिसते एकच छबी मला. तिसऱ्या माळ्यावरच्या दिसते व्हरांड्यात ती उभी मला.
गुंतायचे नव्हते तरीही गुंतलो आहोत आपण. गुंतायचे नव्हते तरीही गुंतलो आहोत आपण. काही क्षणापुरते तरी रेंगाळलो आहोत आपण. क्षणापुरते तरी रेंगाळलो आहोत आपण. पात्रे निराळी आपुली अन वेगळे होते कथानक. पात्रे निराळी आपुली अन वेगळे होते कथानक. कुठलीच नव्हती शक्यता पण भेटलो आहोत आपण. कुठलीच नव्हती शक्यता पण भेटलो आहोत आपण.